नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे Manisha Recipes मध्ये. आज आपण वाळवणाचे प्रकार बघणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी इथं ज्वारीचा पापड तळते. मी इथं ज्वारीचा पापड दाखवलेला आहे, बघू शकता किती छान फुलला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी या प्रकारे हे ज्वारीचे पापड तुम्हाला तळून दाखवले. आता दुसरा प्रकार दाखवते. इथं मी साबुदाण्याची कुरडाई करते. जास्त झंझट न करता ही साबुदाण्याची कुरडाई खूप छान अशी कुरकुरीत होते आणि खूप छान फुलते. वाळवणाचा तिसरा प्रकार चकली केलेली आहे. चकली पण पाहू शकता किती छान कुरकुरीत झाली आहे. असे हे सगळे प्रकार आपण या व्हिडिओत बघणार आहोत. चला आपण सुरू करूया व्हिडिओला. आता आपण सर्वात आधी उपवासाची कुरडाई बघणार आहोत. मी इथं साबुदाणा मापाने मोजून घेतला आहे. मी इथं दीड किलो साबुदाणा वापरला होता. हा दीड किलो साबुदाणा छानपैकी आपण स्वच्छ पाण्यात आधी धुवून घ्यायचा आहे. ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजला आहे त्याच भांड्याने आपण पाणी पण मोजायचं आहे, त्यामुळे आपल्याला मोजणं गरजेचं आहे. इथं मी सगळा साबुदाणा आता मोजून घेते. तुम्ही पण कुठल्याही भांड्याने हे मोजू शकता, पण मापाने मोजलं आपल्याला समजतं आपण किती करतोय. आता मी हा साबुदाणा या पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे. साबुदाणा फुलतो म्हणून थोडंसं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि साबुदाणा स्वच्छ छान असा धुवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातला कचरा वगैरे बाजूला होतो. दोन पाण्याने छान धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा स्वच्छ धुतल्यामुळे त्याच्यातली घाण निघून जाते. साबुदाणा कुरडाई करण्यासाठी खूप जास्त मेहनत करावी लागत नाही, अगदी खूप पटकन तयार होते. आता हे पाणी मी याच्यात काढून घेते. छान असं निथळून घ्यायचं आहे ते पाणी आणि याच्यात थोडंसं पाणी टाकून आपण झाकून ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी इथं असं खूप जास्त पाणी टाकून धुवून घेतला आहे तो साबुदाणा. आणि पेर बुडेल इतकं पाणी वरती ठेवायचं आहे, म्हणजे साबुदाण्याच्या वर थोडंसं पाणी आलं पाहिजे, म्हणजे तो साबुदाणा छानपैकी भिजतो. एवढं पाणी असं वर ठेवायचं आहे. आणि साबुदाणा चांगल्या प्रतीचा वापरायचा आहे, म्हणजे आपले कुरडाया किंवा कुठलंही वाळवण छान होतं. आता त्या साबुदाण्यात मी गरम पाणी टाकलं होतं रात्री. जेवढा साबुदाणा त्याच्या दीडपट पाणी ठेवायचं, म्हणजे एक भांड्याला दीड भांडं पाणी. याप्रमाणे तो साबुदाण्यात मी पाणी टाकून घेतलं. तुम्ही पाहू शकता तो साबुदाणा किती छान मऊ असा छान झालेला आहे. सकाळी भिजवायचा आणि रात्री त्यात गरम पाणी ओतायचं आणि तो परत झाकून ठेवायचा. गरम म्हणजे छान उकळतं पाणी करायचं आणि त्यात सोडायचं. त्यातच थोडंसं मीठ टाकून घ्यायचं गरम पाण्यात आणि असं पुरणाच्या चाळणीने छान तो करून घ्यायचा आणि सोऱ्यामध्ये मस्त भरून त्याची कुरडाई पाडून घ्यायची.
मी इथं उन्हामध्ये प्लॅस्टिकच्या कागदावर कुरडया पाडून घेते. तुम्ही पाहू शकता कुठलीही जास्त मेहनत न करता पटापट कुरडया तयार होतात आणि याला जास्त जणांची मदत नसली तरी छान तयार होतात. अशा प्रकारे मी चाळण्या लावल्या होत्या. त्यात चकलीची चाळणी, कुरडयांची चाळणी आहे. असा दीड दोन किलो साबुदाण्यामध्ये आपल्या शंभर एक कुरडया तयार होता. मी अशा वाळवून घेतल्या आहे. सुंदर अशा कुरडया तयार झाल्या, कुठेही तुटल्या नाही. फक्त मापात पाणी टाकायचं आहे, दीड भांडं पाणी टाकायचं आहे. एक भांडं एक भांडं जर साबुदाणा असेल तर दीड भांडं. मी आता तुम्हाला ह्या कुरड्या तळून दाखवल्या बघा, किती छान अशा क्रिस्पी झाल्या आहे. चला आता आपण वाळवणाचा दुसरा प्रकार बघूया. इथं मी ज्वारी घेतली आहे. ज्वारी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. इथं मी गावरान ज्वारी घेतलेली आहे. मी इथं दोन किलो ज्वारी वापरली आहे. तुम्ही तुमच्या याच्यानुसार ज्वारी घेऊ शकता, एक किलो, दोन किलो किंवा त्यापेक्षा पण जास्त घेऊ शकता. ही ज्वारी मी छान पाण्याने अशी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि पाणी टाकून दोन तीन वेळा ती छान धुवून घ्यायची. ज्वारीचे पापड हे खायसाठी खूप छान लागतात. हे खानदेश स्पेशल बिबडी स्पेशल पापड आहे. हे करायला अगदी सोपे आहे, फक्त त्याचं परफेक्ट माप आणि परफेक्ट शिजवलं तर ते पापड छान होतात. आता मी ज्वारी छान धुवून त्याचं पाणी निथळून घेणार आहे आणि निथळल्यानंतर अशी थोडीशी पाणी टाकून छान ती भिजत घालून ठेवायची आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. ही तीन दिवस भिजत टाकायची ज्वारी. हे तीन दिवस मी दाखवू शकले नाही, पण तुम्ही तीन दिवस त्याचं पाणी बदलत राहायचं सकाळ संध्याकाळ आणि ती झाकून ठेवायची. इथं मी दुसरीकडे तांदूळ घेतले. मी इथं जाड तांदूळ वापरले. मी इथं एक किलो साधारण तांदूळ घेतलेले, ते पण छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि ते पण भिजत टाकायचे. हे पहा, मी नळाखाली असं छानपैकी त्याला स्वच्छ धुवून घेते. पाणी जास्त लागतं कुठलाही पदार्थ तयार करताना, म्हणून छान धुवून घ्यायचं आहे आधी आणि मग भिजत टाकायचं आहे. मी इथं डब्यातच भिजत टाकते, कारण डब्याला झाकण लावता येतं आणि एका साईडला त्याचा वाससुद्धा येत नाही, कारण भिजत घातलेल्या वस्तूंचा वास येतो. ही बिबडी खायला अतिशय सुंदर लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि आवडल्यास मला नक्की कमेंट करा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहता ते सुद्धा मला खाली टाका, म्हणजे मला समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आता हे छान असं पाणी नितळून घ्यायचं आहे. आता मी दुसरं पाणी ॲड करते यात.
आणि दुसरं पाणी पण छान असं घाण असली तर काढून घ्यायचं आहे आणि मगच त्यात दुसरं पाणी ॲड करून त्याला पण झाकण लावून दोन दिवस तीन दिवस भिजत टाकायचे. म्हणजे तांदूळ छान असे भिजले जातात आणि त्याचं पीठ पण छान निघतं. मग पुढची पूर्ण प्रोसिजर पहा, म्हणजे तुम्हाला बिबड्या अगदी सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या ते समजेल. आता मी तिसरं पाणी टाकून छानपैकी याला पाहून घेते की त्यात घाण असेल तर ठीक, नाही तर मग मी आता स्वच्छ पाणी दिसते तर आता याला पण झाकून ठेवणार आहे. ज्वारी आणि तांदूळ दोघंही एकसाथ मी भिजत टाकले. आता तुम्ही पाहू शकता हे तिसऱ्या दिवशी ज्वारी छान अशी मऊ झाली आहे, म्हणजे बोटाने तोडल्यावर अशी ती तिचा दाणा तुटतोय, म्हणजे ज्वारी भिजली छान. आता मी ज्वारी छान अशी धुवून निथळून घेते चाळणीमध्ये. चाळणीत निथळल्यावर तिला घरामध्येच कपड्यावर वाळत टाकायची, उन्हात टाकायची नाही. उन्हात टाकल्यावर तिचा कस चालला जातो. मी आता घरातच तांदूळ आणि ज्वारी दोघंही एकसाथ वाळवायला ठेवले. पंख्याच्या हवेखाली ते वाळून जातात. आता मी ते छान असे ग्राइंड करून घेतले मिक्सरमधून, किंवा तुम्ही गिरणीतून पण ग्राइंड करू शकता. जास्त बारीक करायचं नाही आहे, जाड बारीक ठेवायचं आहे रवा. बारीक केलं की तर मग ते पिठासारखं तयार होतं अगदी. आणि हे पीठ छान असं चाळून घेतलेलं आहे मी. वरचा कोंडा टाकून द्यायचा आहे आणि फक्त ज्वारीचं पीठच घ्यायचं आहे. आता मी ह्या दोघं भांड्यांमध्ये पाणी टाकून घेणार आहे, ज्वारीच्या पिठात आणि तांदूळामध्ये. जेवढं पाणी बसेल तेवढं छान त्याच्या गाठी मोडून छान हाताने हलवून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ते झाकून ठेवायचं आहे एका दिवसासाठी. मी दोघं डब्यांमध्ये आता पाणी टाकते. हाताने गाठी मोडून घ्यायच्या आणि दोघं पिठांच्या. मी तांदूळात पण पाणी टाकते पिठामध्ये. ह्या असं हाताने हलवून घेतल्यावर छान त्याच्या गाठी व्यवस्थितशीर छान मोडतात आणि पीठ स्मूथ लागतं. ह्या अशा गाठी मोडून घ्यायच्या आहे. बिबडे हा अतिशय सुंदर लागणारा पदार्थ आहे. ज्वारीचे हे अगदी सोपे पापड आहे. दोघं याच्या गाठी मोडून मी आता हे झाकून ठेवते एक दिवसासाठी आणि दुसऱ्या दिवशी त्याचे मी पापड तयार करणार आहे. आता हे दोघंही पिठं मी दुसऱ्या दिवशी काढले. मी इथं दोन वाटी साबुदाणा घेतला होता, तो रात्रीच भिजत टाकला होता.
आता मी ज्या भांड्याने आपण पीठ मोजून घ्यायचं आहे, किती भांडे पीठ होतं त्याच्यात दुप्पट किंवा अर् दीडपट पाणी ठेवायचं आहे. आता ज्वारी जर जुनी असेल तर जास्त पाणी लागतं आणि नवी असेल तर कमी लागतं, आणि तांदूळ जर जुना असेल तर पाणी खूप लागतं. त्या अंदाजानुसार पाणी ठेवायचं आहे. दुपटीने पाणी ठेवलं आहे मी इथे. त्या भांड्याने मी पीठ मोजून घेतलं होतं. आता मी मोठ्या कुकरमध्ये हे पाणी गरम करायला ठेवते. कुकरला मी थोडंसं तेल लावून घेतलं होतं आधी आणि पाणी गरम करते. मी इथं तीन ते साडेतीन भांडे पाणी ठेवलं. या भांड्याने मी मोजून घेतलं होतं पीठ आणि पाणी. त्याच्या दुपटीने मी पाणी ठेवले. आता यावरचं हे दोघंही पाणी मी निथळून घेणार आहे. वरचं वरचं काढून घ्यायचं आहे. आणि इथं साबुदाणा तुम्ही पाहू शकता छान भिजला आहे. तो मी रात्रीच भिजत टाकला होता दोन वाट्या. साबुदाण्याने त्या पापडांना असं थोडंसं बाइंडिंग येतं आणि छान चिकट होतात ते पापडं. आता मी यात ज्वारीचं पीठ आधी सर्वात आधी गाठी मोडून घेतल्या आहे. इथं मी तीळ घेतली, ओवा घेतला आहे, जिरं घेतलं आहे आणि थोडी बडीशोप घेतली आणि लाल सुक्या मिरच्या मी मिक्सरमधून किंवा खलबत्त्यात बारीक करून घ्यायच्या आहे आणि मीठ टाकणार आहे त्यात. आवडीनुसार मीठ टाकायचं आहे, जास्त मीठ टाकू नका, तुमच्या अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे. मी इथं तीन चमचे मीठ वापरलं होतं. आता यातलं थोडंसं पाणी मी काढून घेणार आहे. आता हे पाणी असं छान गरम होऊ द्यायचं आहे, जास्तही गरम नाही आणि जास्तही थंड नाही. असं पाणी गरम झालं की त्यात मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं आहे, नाहीतर मग पापड खारट होता. मी इथं दोन चमचे टाकले. नंतर चव घेऊन पाहून घ्यायचं, नाहीतर मग अजून ॲड केलं तर ॲड करायचं त्यात. मी इथं बाजूला परत छोट्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवणार आहे. जर जास्त ते फुलला घाटा तर मग त्यात ॲड करता येतो. याला घाटा एरणे किंवा घाटा मोडणेसुद्धा म्हणतात किंवा घाटा घेणेसुद्धा म्हणतात. ज्वारीचा घाटा खायला खूप सुंदर लागतो. खानदेशात हा घाटा खूप छान करतात, पण मी इथं गॅसवरच करते, तिकडं चुलीवर पण बनवतात. आता मी हे ज्वारीचं पीठ हळूहळू यात ओतून घेतले. पाणी छान गरम झालेले, ते हलवून घ्यायचे. हलवताना एकसाथ हलवत राहायचं आहे, नाहीतर मग त्याच्या गाठी तयार होतात. त्यातच मी तांदूळाचं पण पीठ ॲड केले. मला ते थोडंसं जास्त वाटलं पीठ, म्हणून मी मोठ्या पातेल्यामध्ये ते सगळं पीठ ॲड करून घेतलं आणि बाजूला थोडं गरम पाणी ठेवलं.
पीठ छान होत आल्यानंतर मी तीळ घातली आहे, त्यात बडीशेप टाकली आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे. आणि त्यातच मी मिरची पण टाकली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, जास्त मिरची बारीक करायची नाही, नाही तर मग त्याला लाल कलर येऊ शकतो. आता यातच मी साबुदाणा पण टाकला आहे. भिजवलेला साबुदाणा मी थोडं पीठ शिजत आल्यानंतर टाकला आहे, म्हणजे तो साबुदाणा शिजला आहे की ते पीठ शिजलं आहे हे आपल्याला समजतं. पापड करताना सगळ्यांच्या मदतीची गरज असते, म्हणून मी इथं मदत घेतली आहे घरातल्या लोकांची. तुम्ही पण पापड करताना हे छान असं सगळ्यांचं मिळून पापड केले तर छान होतात. आता या प्रकारे असा घाटा हा छान शिजवून घ्यायचा आहे. यात जर गरम पाणी लागलं तर तुम्ही सोडू शकता. जास्तही पातळ नाही जास्तही घट्ट नाही असा हा घाटा तुम्ही पाहू शकता. या प्रमाणात शिजवायचा आहे. वीस ते पंचवीस मिनटं शिजवायचा. आता मी यात थोडं गरम पाणी ओतते, कारण मला ते थोडंसं कमी वाटलं. आणि छान घाटा छान हलवून घ्यायचा आहे. मी वीस मिनटं त्यावर झाकण ठेवून छान बारीक गॅसवर शिजवून घेतला. आता मी थोडासा त्यात ताटलीमध्ये टाकून दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे घाटा झाला की पापड टाकता येतात. याप्रमाणे बघायचे आणि पापड टाकून पाहायचे आहे घरातच. आता मी अर्ध त्यातलं घेऊन गेली वरती आणि टेरेसवर मी हे पापड टाकून घेते. छान बारीक पापड टाकले. तुम्ही इथं जाड पण ठेवू शकता, जास्त बारीक केले की ते उन्हाने वाळतात, म्हणून तुम्ही इथं जाड पण ठेवू शकता. दोन किलोच्या ज्वारीमध्ये एक किलो तांदूळ टाकून आणि साबुदाणा टाकून भरपूर पापड तयार होतात. पन्नास एक पापड तयार होतात. हे तुम्ही घरात किंवा सावलीत पण वाळवू शकता, त्याला जास्त उन्हाची काही गरज नसते. आता असे गोल गरगरीत मी छान पापड टाकून घेते. भरपूर असे पापड तयार झाले. मी दुसरं पण सारण नंतर आणून पापड टाकून घेणार आहे. तोपर्यंत मी ते गॅसवरच बारीक गॅसवर ठेवायचे आहे आणि त्याला शिजू द्यायचे आहे. म्हणजे तो घाटा शिजला की छान पापड ज्वारीचे तयार होतात. याप्रमाणे पहा तुम्ही सगळे पापड असे वाळले उन्हात. संध्याकाळी मी ते पापड वाळले तेव्हा बघायला आले. मी सकाळी टाकले होते दहा वाजता. आता यावर कपडा पालथा मारून मी त्यावर पाणी ओतते. पाणी ओतल्याने ते पापड असे छान सुटून येतात आणि त्यामुळे ते पापड छान निघतात. प्लॅस्टिक पेपरवर पण तुम्ही हे पापड टाकू शकता, पण प्लॅस्टिक पेपरवर हा घाटा गरम असल्यामुळे चिटकतात, म्हणून ते पापड निघत नाही, म्हणून कपड्यावरच टाकावे. तुम्ही पाहू शकता आता मी इथे हे पापड काढून घेते.
ओलं झालं की ते कपडा त्यावरून निसटतो आणि मग पापड निघतात. घाटा गरम असल्यामुळे ते चिटक चिटकतो, पण पाणी टाकल्यावर ते निघून येतं. अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे आणि सगळीकडे उलटं टाकून पाणी मारायचं आहे. आता मी यातले सगळे एक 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 पापड तुम्हाला काढून दाखवते. अशी स ज्या कपड्यावर आपण टाकले ते असं पाठीमागून ओढायचं. जर ते थोडं कडक असेल तर परत पाणी टाकायचं आणि मग पापड काढायचे. असं ओढल्यानंतर खाली पापड निघतो. तुम्ही पाहू शकता, हे पहा अशा प्रकारे पापड निघतात. टाकताना ते एकसाथ टाकले गेलेले असतात म्हणून ते चिटकलेले असतात. अशी खानदेशी बिबडी तयार होते ज्वारीचा पापड. तो ओला ओला पण खायला खूप छान लागतो. हे असे सगळे पापड काढून घ्यायचे. या पद्धतीने पापड काढायचे. असा कपडा ओढला की पापड निघतात. कुठली मेहनत जास्त लागत नाही. फक्त पापड करताना घाटा शिजला की पापड छान सुंदर तयार होतात. मी तर टाकताना थोडे बारीक झाले माझे, तुम्ही टाकताना थोडे जाड केले तरी चालेल. मग ते भाजून पण खाता येतात. बारीक झाले की भाजता येत नाही, ते तळावेच लागतात. मग भाजायचे असेल तर ते चुलीवरच भाजावे लागतात. मी असे सगळे पापड काढून घेते. आता मी ते सुकलेले पापड तुम्हाला इथे कढईत तळून दाखवते. भरपूर तीळ वगैरे टाकल्यामुळे हे पापड ता पहा तुम्ही किती छान फुलताय. आता आपला ज्वारीचा पापड तयार झाला आहे खाण्यासाठी. क्रिस्पी असा पापड तयार आहे, नक्की करून पहा. आता मी वाळवणाचा तिसरा प्रकार दाखवते, उपवासाची चकली. उपवासाची चकली ही पण छान अशी क्रिस्पी आणि हलकी होते, खायला एकदम कुरकुरीत लागते, तोंडात घालताच विरघळणारी ही चकली तुम्ही करून पहा. मी इथं साबुदाणा मोजून घेते. मी कुरडाईला पण साबुदाणा मोजून घेतला होता. मोजून घेतल्यामुळे आपल्याला माप छान कळतं. मी इथं जवळजवळ दोन अडीच किलोची चकली बनवते. हे माझं अर्धा किलोचं माप आहे. मी आता ह्या मोजून घेतले आणि त्याच पद्धतीने साबुदाणा भिजत टाकायचा आहे. मी इथं डब्यामध्ये छानपैकी असं, किंवा तुमच्याकडे पातेलं असेल तर पातेल्यात तुम्ही हे करा. आणि मी छान असा साबुदाणा धुवून घेते. दोन तीन पाण्याने साबुदाणा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातला कचरा वगैरे निघून जातो आणि साबुदाणा छान असा स्वच्छ पाण्यात निथळून घ्यायचा आहे. असा दोन तीन वेळा साबुदाणा धुवून घेतला आणि आता पाणी काढून घेते.
त्यातलं पाणी काढून डाय टाकायचं आहे साबुदाण्याच्या वरचं आणि थोडं पाणी त्यात ठेवायचं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मागच्या पण व्हिडिओमध्ये चकली बनवलेली आहे, ती पण तुम्ही पाहू शकता. पापडाचाही, ज्वारीच्या पापडाचाही व्हिडिओ टाकलेला आहे, तोही तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करू शकता. तेव्हा मी लाटी पापड केले होते ज्वारीचे, ह्यावेळा मी पाणी पापड केले होते. एवढं पाणी असं वर ठेवायचं आहे साबुदाण्याच्या आणि त्यात थोडंसं पाणी वर टाकून तो झाकून ठेवायचा आहे. साबुदाणा झाकून ठेवला की छान असा भिजून जातो. मी थोडं पाणी त्यात ॲड केलं. साबुदाणा बटाटा चकली करण्यासाठी मी इथं बटाटा पण शिजवून घेणार आहे. आता याला झाकण लावून भिजत घालून ठेवायचा आहे. मी सकाळी भिजत घातला होता. आता मी हे बटाटे छान असे शिजवून घेतले. तुम्ही अंदाजाने बटाटे घेऊ शकता. मी इथं दोन किलो चकलीसाठी अर्धा ते पाऊण किलो बटाटे घेतलेले. बटाटे छान असे शिजवून घेतले आणि ते किसून घेते. या साबुदाण्यात मी गरम पाणी ओतलं होतं रात्री, कारण हा साबुदाणा फुलतो मग त्याने. एक भांडं जर साबुदाणा असेल तर त्याला दीड भांडं गरम पाणी टाकायचे रात्री. आणि जो जो पाऊण किलो मी इथं बटाटा घेतला होता तो किसून घेतला आणि यामध्ये मी ते पाणी ॲड करून बटाटा पण त्यात ॲड करणार आहे. आता हा साबुदाणा छान असा फुलला आहे बा गरम पाणी टाकल्यावर. तो हलवून घ्यायचा आहे छान, कारण तो गरम असल्यामुळे त्यात हा जात नाही. पाणी छान उकळतं करून घ्यायचं आहे, जास्तही पाणी टाकायचं नाही आणि कमीही पाणी टाकायचं नाही. ही साबुदाणा चकली करताना मग आपल्याला छान अशी बारीक होते. आता मी हा साबुदाणा छान असा गरम पाण्यात टाकून घेतला. सकाळी गार पाण्यात टाकायचा आणि संध्याकाळी त्यात गरम पाणी सोडायचं. ज्याप्रमाणे आपण कुरडाईला गरम पाणी करतो त्याचप्रमाणे करायचे. एक भांड्याला दीड भांडं पाणी छान उकळतं गरम करून त्यात सोडायचं आहे. त्यातच मी मीठ ॲड करून घेते. आता हा साबुदाणा मी सकाळी छान असा पुरणा पुरणयंत्राने किंवा पुरणाच्या चाळणीने छान असा बारीक करून घ्यायचा आहे.
कुरडाईला पण आपण याच पद्धतीने असा बारीक करून घेतला होता. असा छान मस्त मऊ साबुदाणा झालेला आहे. ही साबुदाणा चकली खायला अगदी क्रिस्पी आणि छान सुंदर लागते. आता मी सगळा साबुदाणा छान असा बारीक करून घेते. खाली एक भांडं ठेवायचं आहे आणि आपल्याकडे कुठलंही जे भांडं असेल त्याच्याने तो साबुदाणा छान असा बारीक करून घ्यायचा आहे. वरती मी इथं लाकडाचं हे वापरते, पोळ्यांचं, पोळे भाजायचं, हे पावभाजीचं पण स्मॅचर आहे माझं. याप्रमाणे असा बारीक होतो आणि मी सगळा साबुदाणा यात काढून घेते. मी असा पद्धतीने सगळा साबुदाणा बारीक करून घेते. मी इथं मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या, त्या मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. थोडी कोथिंबीर, तुम्ही खात असाल तर कोथिंबीर घ्या. मी इथं थोड्या लाल मिरच्या पण घेतल्या आहे आणि बटाटा आहे थोडासा, ते सगळं मी यात ॲड करून घेते. बटाटा वगैरे, मीठ, मिरची आणि कोथिंबीर. हा जो राहिलेला जाड बटाटा होता तो पण मी यात ॲड करून घेते. तो पण छान असा बारीक करून घेतला होता आणि हे सगळं सारण यात मी ॲड करते. आता ही साबुदाणा बटाटा चकली टाकण्यासाठी मी उन्हात आली. मी याच्या थोड्याशा कुरडया पण टाकून बघितल्या बटाटा साबुदाण्याच्या. तुम्ही याच्या कुरडया किंवा चकली दोघंही बनवू शकता, कारण हे सारण एकदम बारीक असतं. तिखट अशी कुरडाई तयार होती. आवडीनुसार तुम्ही यात मीठ ॲड करायचं आहे. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि हे टाकून घ्यायचं आहे. आता मी चकली टाकणार आहे. अशा छान गोल गोल चकल्या टाकून घ्यायच्या आहे प्लॅस्टिक कागदावर. एका दिवसात या चकल्या वाळतात. तुमच्याकडे चकलीचा साचा नसेल तर प्लॅस्टिक कागदात पण तुम्ही टाकून त्याला खालतून कापून चकलीचा आकार देऊन चकल्या टाकू शकता. याप्रमाणे मी अशा सगळ्या चकल्या टाकून घेते. साबुदाणा बटाटा चकली अशी सुंदर तयार झालेली आहे. उपवासाचे पदार्थ उपवासाच्या दिवसात साबुदाणाबरोबर किंवा भगरीबरोबर किंवा डोस्यांबरोबर खायला खूप छान लागतात.
याप्रमाणे मी अशा चकल्या छान वाळवून घेतल्या आहे सगळ्या. एक दिवसात त्या वाळून होता, दुसऱ्या दिवशी ऊन दाखवायचं. आणि मी तुम्हाला थोड्याशा चकल्या तळून दाखवते. पहा चकल्या किती छोट्या होत्या, पण त्या तळल्यानंतर किती छान मोठ्या होत आहे. मी इथं खायसाठी, मुलांना खाण्यासाठी या चकल्या थोड्या तळून घेते. अशा प्रकारे हे वाळवणाचे पदार्थ मी तुम्हाला दाखवले. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलवर कमेंट करायला विसरू नका. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओत.